नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला गवारी आणि farasbichi bhaji बनवून दाखवणार आहे. तर ही गवारी आहे ना, ही एक वाटी आहे आणि फरसबी एक वाटी आहे. आणि वजनाचं मापाचं जर सांगायचं म्हटलं की नाही, हे दोनशे ग्रॅम आहे आणि हे दोनशे ग्रॅम आहे. स्वच्छ धुवून नीट करून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. मोहरी टाकायची छोटा अर्धा चमचा. मोहरी फुटली की छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि एकदम थोडीशी आपण ह्यात हिंग पावडर टाकायची. परत टाकायची आपल्याला मीडियम आकाराचा एक कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण ह्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा पेस्ट आहे बघा, एकदम ही अशी परतून घेऊया. मस्त असं परतून घेतलेलं एक मीडियम आकाराचा टोमॅटो, हे पण आपण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा लसूण मसाला एक चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे कोणता पण टाकला तर चालू शकतो, जो आहे तो. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. मिक्स करून घेते. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला गवारी, आणि गवारी पहिले एक मिनिट परतून घ्यायची मीडियम गॅसवर. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला फरसबी आणि ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा फरसबी टाकल्यानंतर पण एक दोन मिनटं चांगलं थोडं थोड्या वेळानं असं परतून घेतलेलं आहे. तर ही मध्यभागी सगळी केलेली आहे भाजी आणि ह्याच्यामध्ये थोडंसं एकदम मी पाणी टाकणार आहे आणि त्याच्यावर ठेवणार आहे झाकण. गॅस करायचे आपल्याला एकदम बारीक. आता हे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्याला चांगलं शिजवून द्यायचे बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं, फक्त दहा मिनटं झालेले आहेत. काढून घेऊया झाकण, मिक्स करून घेऊया. वाफेवरची वगैरे अशी मस्त अशी पहिल्या पण रेसिपी खूप अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही असे पण करून बघा. गवारी थोडीशी आपली मोठी मोठी होती, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये. त्यात टाकणार आता शेंगदाण्याचं कूट. आतला ह्यात कसं आहे माहिती आहे का, एखादी गोष्ट जर तुम्ही खात नसाल तर ती फक्त टाकायची नाही, बाकी सगळं जरी तुम्ही काही खाता ते जरी टाकलं तरी चालू शकतं. परतून घेते पहिलं चांगलं शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीकच आहे, वाढवला तरी चालू शकते, गडबड असेल तर मीडियम गॅसवर जरी केलं तरी पण चालू शकते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर पण आपण परत झाकण ठेवायचे एक पाच ते सात मिनिटासाठी, म्हणजे एकूण पंधरा मिनिटं लागतात ही रेसिपीसाठी. बारीक गॅसवर बघा परत झाकण ठेवलं होतं मी एक पाच मिनिटं फक्त. मस्त अशी झालेली आहे बघा, एकदम सुक्के सुक्के अशी होते. बिन शेंगदाण्याच्या कुटाची ह्याच्यातसुद्धा खूप रेसिपी आहेत बरं का अपलोड केलेल्या. त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि एकदा अशा पद्धतीत झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.